नमस्कार मंडळी, या जेवायला.
हम्म.
आज चिकनची भाजी बनवलेली आहे,
हम्म, रश्श्याची भाजी हा.
रश्श्याची भाजी बनवली आज रश्श्याची. सोबतच आहे कांदा आणि ज्वारीची भाकरी. बघूया आता टेस्ट करून कशी झाली.
आणि
ज्वारी बाजरीची पण केली बा, बाजरीची पण केली आज भाकरी.
हम्म, आज रश्श्याचीच भाजी केली आहे.
आज आज रश्श्याचीच भाजी केली बायकोनी. हां, तुमच्याकडे आज काय मेनू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बस बस टेस्ट करू दे कशी झाली तर. बाकी तुमचं काय चाललंय मित्रांनो?
हम्म.
काय नाही, काय मेनू आज नक्की कमेंटमध्ये सांगा.
आमच्याकडं हा मेनू आहे आज सकाळीच.
सकाळीच म्हणजे आज एक वाजले, दुपारचा मेनू बोल.
हा तेच दुपारचा. असं मस्त भाजी रश्श्याची बनवायची आणि चुरायचं.
हां, चुरून खायचं मस्तपैकी.
मी तर चुरणारच आहे आता.
मी पण चुरणारच आहे. एक घास खाऊन सांग ना कशी झाली भाजी.
तुम्ही सांगा, मला चुरायची भाकरी.
बरं मी खातो, टेस्ट करतो.
माझं इकडं चुरणं चालू आहे.
हम्म. हम्म. मस्त झाली, थोडं मीठ कमी.
मीठ कमी आणू का?
हम्म, हम्म.
भाकर चुरली.
चला मित्रांनो, जेवण करतो आता.
थांबा आणते मीठ. थांबा म्हणलं हो. म्हणजे थांबा, तुमच्या व्हिडिओला थांबा नाही.
होय का?
कशी भाजी दिसते एकदम तरीबाज.
हम्म.
तर हे घ्या मीठ टाकू का?
आमची भाजी म्हणजे हॉटेल भाग्यश्रीपेक्षा भारी आहे.
हम्म. टक्कर देते म्हणा ना.
हम्म?
हॉटेल भाग्यश्रीला टक्कर देते का तुमची भाजी?
हॉटेल भाग्यश्री आपल्या पुढं काहीच नाही.
हम्म.
हम्म.
चॅलेंज लावा हॉटेल भाग्यश्रीने आपल्यासोबत.
हम्म. एका दिवशी चॅलेंज लावू आपण हॉटेल भाग्यश्री
यावाच लागतंय.
यावाच लागतंय म्हणायला.
हम्म.
तसं नाही, हा मजाकचा विषय आहे.
हॉटेल भाग्यश्री सारखंच यायचं आपण.
नाही, असं नाही, आपण कोणाला कमी लेखू शकत नाही, म्हणू शकत नाही.
अहो माझ्या हे असं चुरायची भाकर, अशी चुरायची.
हम्म. हम्म.
हा, असं चुरून खायची मजाच वेगळी बाबा.
हम्म. आणि भाकर चुरून खाण्यात खरंच मजा आहे.
हा, त्याच्यासोबत थोडंसं चिकन असं घ्यायचं एका घासासोबत आणि गरम गरम.
तर चला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा पटापट. बाय.